ते ना ये नाही ना.
फोटो टोपी इकडं.
पोट गेली तर गेली म्हणे. नाही तर ते मन मार घालायची.
बस का?
नाही, वर घालायचं ना.
काय बरोबर.
हा, बरोबर आहे.
मग हे घाल ना असं मग
कोणतं?
बस रे.
असं.
हा.
मित्रांनो, आजी पण आली, चला.
नाही.
अय, चाल ना.
चला ना.
हा, झालं.
फोटो काढाय.
सोबत एक बाहेर फोटो काढायचा आहे आणि मग तुम्ही नाही का?
ऐ धर.
तरी बघा डेकोरेशन मित्रांनो. काय?
लहान पण तिकडे टाका काय.
हा.
ती निघाली.
किती वाटलं, किती गारकी घातले काल. काल एवढं दम नाही लागलं मला, असं दम लागू राहिला. आज जेवण केलं इथे.
आज जेवण केलं तरी.
live या पटकन मित्रांनो.
ते बायगावून जेवून आले ना, मग ते आले ते नाही स्वयंपाक लई घेऊन.
साई उभा आहे मस्त बाहेर. आमची कुत्री बी आली. लाईट नाही पण आपण फोकसलो मित्रांनो, काय अडचण नाही. ही आपली लाईट आहे. तर असले काही लाईट नाही असतं.
ते मला आता ते
कोणतं?
सगळं झाकून द्यायची.
कोणतं?
हे काय म्हटलं ते.
एखादं असं काढून मग बिगर खायचं.
ते पोराला कळाले तर बाहेर.
पदर घेऊन नाही का तिकडे?
मी धरू का?
पदर घेऊन नाही का?
पोरी कुठून पदर घेतला हो बाई? येड कुणाच नाही घ्यायचं पोरी.
live चालू आहे बाई, <laughs> साधं व्हिडिओ नाही.
नाही नाही, म्हणजे फोटो काढायला.
तीन चार जण पाहू राहिले. हा, हे बघा.
गणपती.
तुला बी फोकस लो का?
हा.
बाकी
बसेल किती?
हे गुलाब.
आवर पटकन कोण पाहिजे.
मोठा करणार पंधरा पंधरा आंबावीचा
काय ते बोललो.
पांढरा कुकू लावायचा.
आंबावीचा लावायचा आहे का? बांधायचा का? बेस खाली.
गणपती बाप्पा मोरया.
आज खाली क्लचर नाही तर काहीतरी लावून घ्या ना मग. लय आवडलं नका बांधा.
किती टाइम लागन अजून?
सरक रे.
एक दोन घंटे होईल.
ऐ इकडे ते ठेव ना तो दोन पाकांनी
म्हणली पप्पा गेलं.
बरं ठेव, 2 मिनिटं जाऊन ठेव. हा, तर मित्रांनो बघा, तर हे बघा, आम्ही आज आलोय मस्त कुर्ता घालून. कुर्ता मित्रांनो, कुर्ता याचा भारी वाटतो का माझा भारी वाटतो, नक्की कमेंट करून सांगा.
माझं भारी वाटतं, माझं माझं माझं.
पाहिजे पण चलो तर
ऐ धर.
आज आता आरती पण तुम्हाला दाखवू आम्ही. तर बस सुद्धा इकडं मोठ्या पटांगणात. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा की कुर्ता कोणाच भारी आहे. मित्रांनो, हे बघा कुत्री पहा आमची. अजून दोष एक थोडा टाइम मित्रांनो, व्हिडिओ स्किप नका करू, थोडा टाइम बाकी आहे. पप्पा मित्रांनो, तुम्हाला फेट बांधून दाखवत होता, पण पप्पाने बांधून दिला.
आणि घरातच पुढे केस वाळे ते हे नाही होत ना मग
पप्पा, मला बांधायचं होता.
धुतल्यावर जर रविवारी धुतल्यावर शुक्रवारी असं सुट्टी दिवस
कसं बांधला? इकडे बघ.
ऐकून कोण त्यांचं खाऊन
काय ला हा हा
पप्पा, मला बांधते ना, मी बांधू का?
तसं चांगलं दिसू राहिलं.
याच्यापेक्षा भारी
राहू दे.
हे काय झालं?
तुमच्यापेक्षा भारी येतो.
बस.
हा, काही पण मा भारी येतो. पाहते कशाला पाहते कसा आलतो, असा असा मग असं होईल.
बस बस बस.
बस झालं.
बस, राहू दे.
त्याच्यापेक्षा भारी करीन मी.
कवाची आवरायचं सांगू राहिले ना पप्पा बी.
हा,
मम्मी काय आवडलं नाही.
लाईटामध्ये फोटो नाही निघत काय?
हा.
इथं लाईटामध्ये.
दादा म्हणा यांचं ते
आवरे पटकन, नंतर मेकअप आवरत नाही लवकर.
बाई, एक झोप झाली बाबाची.
हा, मग काय दिवाळी लावली तिने काय केलं?
मग सगळं केलं, मोदक करून ठेवले, सगळं आवरून ठेवलं आणि म्हटलं काय केलं?
नाही का? ते दिवाळीचं दिन पटकन आवर लवकर.
आणि दिवाणी धर.
चला पटकन, दादा आले, दादा आले, चला.
तू गेले शहरा वळून पटकन लवकर आवर. तांदूळ गेले सुंदरशी.
मग ती काय नऊवारी घातली, मी काय ओवळ.
ए आणते फोन घे ना.
अय, तो ह्याच्यात बी व्हिडिओ घे बरं का.
घे.
हे व्हिडिओ घे.
युवराज
तू ताट घे. ती गणपती आणून राहील त्याने.
कोण?
ती ती चप्पल फेकणार तिकडं.
आ?
बाई चप्पल दे.
चप्पल नसते आली.
चप्पल नाही घालीत ना मी.
हॅलो, उठ.
चप्पल कुठं घाली ती?
उठ. चल पटकन आणा लवकर.
ओळायचा.
आणलं बिन लगेच उघड. सगळं इकडे अशी.
ए फोटो काढ दे.
खाली हो खाली.
मग
आई चाल पटकन.
आले.
ते काय आता तो गणपतीच्या मागं ते तिने आणलं.
काढ फोन.
कोण?
आणि मी काढतो फोटो.
हे काय आणलं ना?
सेल्फी घ्यायचं.
ते काय घ्यायचं?
हा, ती चक्र.
ते म्हणजे दाखवलं.
मित्रांनो, गणपती कसा वाटला?
पडशील माग, पडशील माग.
मग ते जसं गणपती असलं तसंच बाई, आपला आता गणपती लहान आहे.
बघा बघा माझी बहीण गणपती बघा मित्रांनो.
हा.
ओके ओके का इकडे घे काढा.
आता लई कमी.
बरोबर.
लाईक करा मित्रांनो.
काढ बाहेर.
गणपती इकडे पाहिलं सारखं कर ना.
काय बोल मित्रांनो, काय बहिणी हे जनरेशन्स वगैरे.
सेपरेट करू. ओके, बघू बघ कसे आले.
चलो.
बघू ना कसे आले.
छान येईल. चला आता. चला.
सई घे चाल, घे चाल पटकन लवकर आव. सई माझ्याकडे देखून
हा. ब्लर आले.
दे.
बदल नाही नंतर.
नंतर घेऊ, जाऊन दे आता.
मग गणपती बसवल्यावर का?
हा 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 उलटा घे ना.
नाही, तुमच्या इथे काढून काढ. आणखी काढ.
जाऊन दे आता, पप्पा बोलते.
अरे
उलटा धर.
इकडे तोंड कर
दरबर तू असं कसं दिलं मग?
<laughs>
बघा पा इकडे.
दोघं जण. कोमल तू बी कर ना.
त्याच्या बाहेर दिसतो लाल याच्यावर बेस्ट होतं, बुटून दिसतो गणपती.
काय
तू धर आता होय.
मी
ऐकून आहे ना, फोटो काढा.
ते धारा, दोन्ही धारा.
हा, ते राहू दे.
ए मी धरते, तुम्ही दोघे उभं पहा.
ते त्याच्या याच्यावर मस्त दिसतो तू. तू इकडून होय ना हे.
दिसतं ना त्याला.
कोण बी कोण तू?
कुणी कोण?
काढा.
मी काढू का?
तुमचं तुमचं काढा.
आमचा नाही घेत, आमचा लाई चालली.
दिसतं असं दिसतं तिकडे पाहा फक्त. हा चला या.
चला माझी आता.
टोपी बरोबर आहे काय?
हा.
हा, बरोबर आहे.
मला काही समजत नाही कशी मग.
व्हिडिओ नाही रे. हा पडला ना.
पप्पाच्या याच्यात कोणत्या एका याच्यात काय?
हा, थोडी इकडे घे पुढं, असं तो इकडे वड. हा.
हम्म,
दादाचा आणि माझा काढ.
अरे
अरे.
गणपती बाप्पा आणला आम्हाला मागे. एकटेच नाही आला.
आज
ए.
तई बी पोचल्यात मी का?
थोडं तिकडे घे ना धर ना.
नाही पोच.
पोहोचले ते.
पोचले का?
काढ.
एसट्या नव्हत्या चालू.
हा.
काय आता
बाई बाईचं दादाचं घ्या
चल धरा.
बाई
बस 2 मिनिटं,
ए
राय राय 2 मिनिटं.
त्याला काय होतं? हा पण
जागर बदल.
पदर घे दादाले वाला ते चांगलं.
चाल बाई, चाल बाई, चाल बाई.
दाखवा, जाऊ द्या.
दादा ना
हे इथे बी ना.
तो काय तिथं
इकडे उजाडला.
पूजा रे.
नाही, चांगलं आहे.
चांगलं.
पदर घे पदर. दादा म्हणूनच.
आज इकडे
इकडं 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 या फोनकडं पाय.
दोघं हा, दोघं. बाई, चष्मा काढा ना 2 मिनिटं.
ओके. चष्मा.
हा, चष्मा चमकू राहिला.
बरं झालं.
ते बोलता चमकू राहिलं. घे.
समोर पाय समोर.
इकडे इकडे बाई बाई, आपण
इकडे आपण कडे आलो.
बस झाला बरं. चल जरा. सगळी बाबा, तू ते ताट तिच्या हातात दे आणि मोबाईल धर.
तुम्ही
तरी चल, ते फोन सोडा सगळे. धरा, गणपतीला लावा सगळे.
कोमल,
हे धर, हे धरते का?
उजेड ती धरून राहिली ना.
तू एक धर.
चला, गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
ये ना.
मोरया.
मंगल मूर्ती.
आम सगळे सगळेच घे.
मोरया.
ते इकडून.
बहीण इकडून, तू दादा तू दादा कडून हा.
ते इकडून ये ना. खालून घुसलाय तो. दादा दिसन का? याच उंच झाला.
त्याला हलवून थोडं.
काढा.
थांबा थांबा 2 मिनिटं.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
थोडी इकडे सारखा असा.
लय तर काही.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
केळं म्हणलं, अजून केळं नाही का? हं?
ते कालचे जर ठेवले होते ना, पिकल्यावर झाले ते तर
मागं ठेव, मागं ते डोक्यावर नका ते
डोक्यावर नका ठेवू.
डोक्यावर कुठे ठेवू?
ओ, डोक्यावर नका ठेवू.
इथं टपरीवर आहे तसं हा.
व्हिडिओ बंद करू, दुसरा व्हिडिओ आपण डबल चालू करू मित्रांनो.
ते आता 10 दिवस तसेच हे करतील ना.
ते हल्ला नका काय.
दुसरा व्हिडिओ त्या मित्रांनो, दुसरा live.
लहान गणपती हे केला का रे?